ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नाव बाळासाहेब झोरे, मी मुळशी तालुका बहुजन OBC महासंघ आर पी आय यांच्या वतीनं जे आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेतोय, त्याच्या पाठीमागचं जे कारण आहे ते झेडपी पंचायत समितीच्या इलेक्शन हे आता थोड्या दिवसात होणार आहे आणि त्या ठिकाणी आज जे स्थानिक पक्ष आहेत त्या स्थानिक पक्षाकडनं मूळ ओ बी सीला त्या ठिकाणी तिकीट मिळालं पाहिजे. पण आता परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की जे कुणबी दाखले काढलेत ते कुणबी दाखल्यावर काही लोक ओ बी सीच्या मूळ ओ बी सीला जो अधिकार दिलेला आहे घटनेने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनेच्या माध्यमातून अधिकार दिलेला आहे त्या अधिकारातून खऱ्या ओ बी सीला त्या ठिकाणी निवडणूक लढवता आली पाहिजे. मुळशीमध्ये आता ओ बी सीला तीन जागा आहेत, झेडपी करता दोन आणि पंचायत समिती करता एक आणि एस सी करता ए पंचायत समितीला एक जागा आहेत. अशा मुळशीमध्ये चार जागा आहेत. आमची एकच मागणी स्थानिक पक्षांना आहे की आम्हाला आमचं जे हक्काचं आरक्षण आहे त्या ठिकाणी आम्हाला ल निवडणूक लढवण्याकरता तुम्ही आम्हाला संधी दिली पाहिजे. पण आज तिथं तालुक्यामध्ये आम्ही जर स काही परिस्थिती बघितली तर त्या ठिकाणी ओ बी सीला कुठंतरी डावललं जातं आहे. त्याच्या अनेक गोष्टी अशा बाहेर काढल्या जातात की तुला त्या ठिकाणी म निवडून येणार नाही, ओ बी सीचं मतदान कमी आहे, त्या ठिकाणी एवढे पैसे लागतात. ह्या सर्व हां ह्या ह्या सर्व प ह्या सर्व समस्या आमच्या ओ बी सी समोर उभ्या आहेत. आज आम्हाला कमीत कमी आम्ही पंचवीस ते तीस वर्ष सर्व मंडळी आम्ही स्थानिक पक्षामध्ये काम करतोय, पण इतका वर्ष काम करून आम्हाला त्या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून जी संधी मिळाली पाहिजे, लोकप्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, ते आज आम्हाला मिळत नाही. म्हणून आम्ही सर्व OBC समाज, OBC महासंघ आणि बहुजन आणि आर पी आयचे सर्व मंडळी आम्ही ह्याची एक मोठी वज्रमूठ तयार केलेली आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीला या ठिकाणी आम्ही असं ठरवलं आहे की जर आम्हाला आमच्या न्याय हक्काचं जर आम्हाला त्या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून जर आम्हाला त्या ठिकाणी अधिकार मिळाले नाही तर आम्ही पुढं जाऊन आमचे जे तीन उमेदवार जे जे तिकीट आहेत, जे आरक्षणाच्या जागा आहेत त्या ठिकाणी तर शंभर टक्के आम्ही लढू. पण आम्ही पूर्ण त्या ठिकाणी नऊ जागेवर पॅनल तयार करून त्या ठिकाणी आम्ही प्रस्थापिकांना खऱ्या अर्थाने आम्हाला जिथं डावललं जातं आहे त्या ठिकाणी आम्ही आ त्या ठिकाणी आमची ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही. मुळशीमध्ये पंचवीस ते तीस टक्के जो OBC आहे, आमचे आर पी आयचे बांधव आमच्याबरोबर आहेत. सर्व जर बघितलं तर या ठिकाणी आमचे ओ बी सीचे उमेदवार, आर पी आयचे जे उमेदवार, बहुजन समाजाचे उमेदवार निवडून यायला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आम्ही आज या ठिकाणी या प्रेसच्या माध्यमातून आपल्याला अशी कळकळीची या ठिकाणी विनंती करतो आणि आमच्या हा आणि दुसरं की वीस तारखेला आम्ही त्या ठिकाणी ओ बी सीचा पिरंगुट या ठिकाणी मोठा मो मेळावा ठेवलेला आहे. त्या ठिकाणी मुळशी तालुक्यातील संपूर्ण बहुजन समाज, त्या ठिकाणी OBC समाज आणि त्या ठिकाणी आर पी आयचे आमचे सर्व बांधव आहेत, आमचे बंधू आहेत, ते सर्व त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि त्या कार्यक्रमाला या ठिकाणी महाराष्ट्राची धगधगती तोफ म्हणजे लक्ष्मणजी हाके साहेब, जे ओ बी सीचा आज त्यांनी हातामध्ये जे मशाल पेटवलेली आहे, ते लक्ष्मणजी हाके,
ॲडव्होकेट ससाणे,
ॲडव्होकेट ससाने साहेब आणि नवनाथ वाघमारे साहेब या लोकांना त्या ठिकाणी परशुरामजी वाडेकर साहेब आर पी आयचे पुणे जिल्ह्यातील मोठे नेते आहेत, ह्या सर्वांना आम्ही त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे आणि प्रमुख पाहुणे आणि मार्गदर्शक म्हणून त्या ठिकाणी त्यांना बोलवलेलं आहे.
आमंत्रित केलं.
आमची मीडियाला एकच विनंती आहे की आज खऱ्या अर्थाने तुम्ही अनेक आम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाची आम्ही खऱ्या अर्थाने तोडकी मोडकी उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण खरं दुःख ज्याच्या पोटामध्ये दुखतं, ज्याला जे काही आजार असतो त्याचं खरं दुखणं ज्याला त्याला कळतं. बऱ्याच लोकांना फार त्या चांगल्या पद्धतीने मांडता येत नाही, पण जे आजार आहे तो खरा आजार ज्याला त्याला माहिती असतो. ही आमची विनंती आहे, तुम्ही याचं गांभीर्य लक्षात घेतलं.